अबोली या मालिकेच्या 24 जानेवारीच्या भागामध्ये रमा सांगत असते, अंकुशच्या बाबांनी मला शपथ दिली होती आणि त्या शपथेमुळे मला न कुणाला काही सांगता नाही आलं, पण अबोली आज मी ती शपथ मोडली आहे. आज तुला सगळं मी सांगितलेलं आहे. खरं सांगू का अबोली, तर हे सगळं घडताना माझ्या मनाला खूप वाईट वाटत होतं, पण खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आत्ता तुझ्याशी बोलल्यामुळे मला थोडंसं हलकं वाटतंय. अबोली म्हणते, आई पण तुम्ही एक गोष्ट मला सांगाल का, हे सगळं त्या बहुरूप्याला कसं काय कळलं? त्यावरती रमा म्हणते, ती पण खूप मोठी एक कथाच आहे. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा बहुरूप्याने मरणाचं नाटक केलं ना, तेव्हा तो मरणाचं नाटक करून सोनियाचं ऑफिस बंद होतं बघ, तिकडे लपून बसला होता. ज्या वेळेला सोनियाचं ऑफिस बंद होतं तिथे बहुरूपी लपला, तेव्हा त्याने सोनियाच्या ऑफिसमध्ये उलथापालथ केली, तिचे सगळे पेपर वगैरे काढले आणि त्यामध्ये सोनियाने मनवावरती एका केस संदर्भात रिसर्च केला होता. त्यावेळेला मनवाबद्दलची सगळी माहिती सोनियाला माहिती होती आणि त्यामुळे सोनियाने तिचा रिसर्च केला असल्यामुळे ते सगळे पेपर सोनियाच्या इथे होते आणि सोनियाकडे ते सगळे पेपर होते आणि दुर्दैवाने ते सगळे पेपर बहुरूप्याच्या हाती लागले. बहुरूप्याच्या हाती पेपर लागल्यामुळे सगळं सगळं हे असं घडलं. बहुरूप्याने ते सगळं जाणून घेतल्यावरती ज्या वेळेला मी गावाला होते ना, तेव्हा तो तिकडे गावाला माझ्या इकडे आला. गावाला येऊन तुमच्या कुटुंबाला मी बदनाम करेन अशी मला धमकी दिली आणि याच धमकीला घाबरून मग मला बहुरूपी जे म्हटला ते करायला लागलं. म्हणजे आता बहुरूप्याच्या म्हणण्याप्रमाणे तुला मनोरुग्ण बनवण्यासाठी मला प्रयत्न करायला लागले, नाहीतर त्याने मला धमकी दिली होती की हे सगळं सगळं मी आता येऊन शिंदे कुटुंबाची निंदा नालस्ती करेन, शिंदे कुटुंबाला बदनाम करेन आणि शिंदे कुटुंबाचं सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणेन. त्यामुळे मला हे सगळं करावं लागलं अबोली, असं म्हणत रमा आता सगळा घडलेला इतिहास सांगते. त्यावरती अबोली विचार करते, हा प्रकार असा घडलाय, पण मला असं वाटते की काकांना या सगळ्यामध्ये सगळं माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना, काकांची एक कुटुंब आहे, पण काकांना आपण त्या कुटुंबापासून लांब ठेवतोय. मनवा म्हणजे तिची पण एक फॅमिली आहे, तिला पण आपल्या फॅमिलीचं सुख मिळायला नको का? तरी पण आपण तिला आपल्या फॅमिलीपासून लांब ठेवतोय. रमा म्हणते, अबोली मला वाटते तू याच्यामध्ये पडू नकोस, जिथे मनवा आहे ना तिथे ती सुखी असेल असा आपण विचार करूया. त्यामुळे मनवाला इकडे आणण्याचा तू प्रयत्न करू नकोस, अंकुशला हे आवडणार नाही. ज्या वेळेला अंकुशला हे सत्य समजलं ना, त्यावेळेला अंकुशने मला वाचवण्यासाठी सगळा आरोप स्वतःवरती घेतला आणि तुला खोटं सांगितलं की हे सगळं त्याने केलंय म्हणून. पण तू अंकुशला पण माफ कर, कारण ना अंकुशसुद्धा या सगळ्यामध्ये दोषी नाही आहे. यावरती आता मात्र अबोली म्हणते, आई पण या सगळ्यामध्ये मला अंकुश सरांवरती तसा राग नाहीच आहे, कारण अंकुश सर किती चांगले पोलीस ऑफिसर आहेत, किती चांगले ते एक मुलगा आहेत, किती चांगले भाऊ आहेत, हे सगळं मला माहिती आहे. पण याउपर ते किती चांगले भाऊसुद्धा सगळ्या बहिणींसाठी हवेत ना, फक्त राघू आणि नीताताईसाठी नाही, तर त्यांची एक बहीण आहे त्यासाठी सुद्धा ते चांगले भाऊ बनले पाहिजेत ना.
असं म्हणत अबोली रमाला आता अंकुशला मी मनवणार, अंकुशला मनवाला घरी आणायला लावणार हे बोलत असते. त्यावरती रमा सांगते, अबोली पण या सगळ्यामुळे तुमच्या दोघांच्यामध्ये उगाचच वाद आणू नकोस, मी तुझ्या हात जोडून विनंती करते, या सगळ्यामध्ये तुझ्या आणि अंकुशमध्ये उगाच वादविवाद नको, हा भूतकाळ सगळा उकरून काढू नकोस. असं म्हणत रमा आता विनंती करते, पण मला खात्री आहे तू मनवाला न्यायसुद्धा मिळवून देशील, हे सुद्धा एक वाक्य बोलते आणि ती तिकडून निघून जाते. इकडे आता नीता आणि आता विजया हे सगळं ऐकत असतात. नीता आणि विजया हे ऐकतात आणि आता नीता विजया बोलत असतात. विजया सांगते, मला माहिती आहे ही अबोली ही गप्प बसणाऱ्यातली नाहीच आहे. ही अबोली आता असे तमाशे करेल ना की हिच्या आणि अंकुशच्या मध्ये 100% फूट पडणार आणि ही मनवा या दोघांच्या भांडणाचं खूप मोठं कारण होणार म्हणजे होणार. असं म्हणत विजया इकडे खुश होत असते, कारण अंकुश अबोलीमध्ये भांडण होणार असतं. नीता पण खुश असते. मग अबोली आता आपल्या ऑफिसमध्ये पुन्हा येते. ऑफिसमध्ये विचार करते, नाही काहीही झालं तरी अंकुश सरांना या सगळी चूक करण्यापासून मला त्यांना वाचवायला पाहिजे. काहीही घडलं तरी त्यांच्या हातून जी चूक घडते ती चूक घडू नये म्हणून मी प्रयत्न करणार. आणि मग ती घरी येते. घरी आल्यावर ती रमा म्हणते, काय गं अबोली, आज ऑफिसमधून लवकर आलीस का? अबोली म्हणते, हो आई, तुम्ही चहा घ्या बरं आणि निवांतपणे बसा इकडे. मग रमा आणि अबोली गप्पा मारायला लागतात. त्यावरती रमा म्हणते, मी तुला सांगितलेलं लक्षात आहे ना, काकांना आजीला या घरामध्ये कुणालाच काही माहीत नाही, उगाचच घरात कुणाला काही कळलं तर खूप मोठं गडबड होईल. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही फक्त तुमच्या बाजूने विचार करताय, तुम्ही काकांच्या बाजूने विचार केलात का? अंकुश सरांना समजावून सांगायला पाहिजे की काकांची जर मुलगी जिवंत असेल तर आपण तिला आपल्याच कुटुंबाचा एक भाग असताना सुद्धा तिला वगळणं हे किती चुकीचं आहे. यावरती रमा सांगते, पण अबोली तुला कळतंय का, अंकुश त्याच्या बाबांच्या विरोधात जाणार नाही. त्यांच्या बाबांचा शब्द हा अंकुश सरांसाठी प्रमाण आहे. अंकुशसाठी बाबा जे बोलतात तेच सत्य असतं. त्यांच्या बाबांच्या विरोधात जाऊन जर तू काही केलंस तर उगाचच तुझ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये वादविवाद होतील. अबोली म्हणते, आई मला अंकुश सरांचं सगळं माहिती आहे, ते त्यांच्या बाबांचा किती आदर करतात, पण म्हणून त्यांनी माधव काकांवरती अन्याय करणं किंवा मनवावरती अन्याय करणं हे चुकीचं आहे. ती मनवा एकटी राहते, आपण विचार करायला पाहिजे की तिला पण किती संकटांना सामोरं जावं लागत असेल. त्यावेळेला तिला तिची फॅमिली जिवंत आहे हे माहिती आहे, तरीसुद्धा तिच्या फॅमिलीसोबत तिला राहता येत नाही. यासारखं दुःख नसेल का तिला वाटत? तिला नसेल का वाटत की आपली फॅमिली सुखदुःखाच्या वेळेला आपल्यासोबत असावी म्हणून? ते काही नाही, मला न या शिंदे कुटुंबाच्या मुलीला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. रमा सांगते, अबोली हे उगाचच करू नको, या सगळ्यामध्ये तू अडकशील. अबोली म्हणते, नाही आई, मी वकील होणार आहे ना, मग जर मी वकील होणार आहे, अन्यायाविरुद्ध लढा देणार आहे, प्रत्येक अन्यायाला वाचा फोडणार आहे, तर याची घरात आपल्या घरात याची सुरुवात घरातनंच व्हायला पाहिजे, कारण कसं आहे, आपल्या घरात जर सुरुवात झाली नाही तर मी चांगली वकील कशी बनू शकेन. त्यामुळे मनवाला न्याय मिळवून देणं हीच माझी पहिली केस असणार आहे आणि त्यासाठी मला काही करावं लागलं तरी मी करणार. तुम्ही काळजी करू नका, घर सांभाळून मी या सगळ्यामध्ये मनवाला न्याय मिळवून देणार. असं म्हणत अबोली आपल्या मतावरती ठाम असते. काहीही झालं तरी मनवाला शोधून तिला न्याय मिळवून द्यायचा, या घरात आणून मनवाला तिचं स्थान द्यायचं, हे अबोलीचं पक्का असतं. आणि अबोली अंकुशला मनवण्यासाठी पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती इकडे आता अंकुश एका बहीण भावाला समोर घेऊन बसलेला असतो आणि तो म्हणतो, काय रे, म्हणजे बहिणीशी भांडतोस तू? बहिणी आपल्या भावासाठी किती काही करतात तुला माहिती आहे का? आईची जागा बहिणी घेतात. आईनंतर जर कुणी प्रेम करत असेल भावावरती तर ती बहीण असते. बहिणीला आपल्या भावाची काळजी असते आणि तिच्याविरुद्ध कंप्लेंट करायला आलास. यावरती आता मात्र ती बहीण सांगते, सर मी याला किती समजावून सांगते पण याला माझं काही ऐकायचंच नसतं. यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, हे बघ, तू जे घेतलेला आहेस ना निर्णय, हा निर्णय पूर्णपणे चुकीचा आहे. तो भाऊ म्हणतो, मला माफ कर, म्हणजे माझं खरंच चुकलं, मी हे सगळं करायला नको होतं. मग ते दोघं बहीण भाऊ सामंजस्याने घरी गेल्यावरती तिकडे आता अबोली येते. सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आईने मला सगळं सांगितले मनवाबद्दल. मनवाचं नाव काढल्यावरती अंकुश म्हणतो, एक काम कर, मनवाबद्दल आपण इथे नको बोलूया, बाहेर जाऊया. आणि मनवाचा विषय निघाल्यावर ते अंकुश आणि अबोली बाहेर येतात. अंकुश म्हणतो, तुला मी एकदा सांगितले ना, मला मनवाबद्दल काही बोलायचं नाहीये आणि रमाला पण मी सांगितलं होतं की हा विषय काढू नकोस, तरीसुद्धा रमाने हा विषय काढायची काय गरज होती? रमाला काही गरज नव्हती हा विषय काढायची. यावरती अबोली म्हणते, सर ती तुमची बहीण आहे, आत्ताच तुम्ही दोन बहीण भावांना समजावून सांगत होतात ना, मग त्याचं काय झालं? यासुद्धा बहिणीला अधिकार आहे ना तिच्या कुटुंबासोबत राहायचा. सर मला वाटते तुम्ही तिची पण बाजू समजून घ्या. अंकुश ऐकायला तयार नसतो, माझे बाबा नेहमी बरोबर असतात हे असं म्हणत तो अबोलीला पाठवतो. अबोली घरी येत असते तेव्हा माधव काका फोनवरती बोलत असतात. त्याच्या एका मित्रासोबत बऱ्याच वर्षाने बोलत असताना माधव काका म्हणतात, काय सांगू तुला, म्हणजे अरे आहे भावाचं वगैरे कुटुंब, पण शेवटी हक्काचं रक्ताचं असं कुणी नाही ना रे. मला लग्नच केलं नाही त्यामुळे फॅमिली कुठून असणार? भावाची फॅमिली माझी काळजी घेते, तरीसुद्धा मला कधीतरी मी आजारी पडलो तर माझ्या हक्काचं कोणीतरी हवे असं वाटतं रे. म्हणजे आई आहे रे, पण आई पण आता थकले ना, असं म्हणत काका फोनवरती बोलत असताना अबोली येते. काका अशी आवाज येते. काका म्हणतात, अबोली अगं तू कधी आलीस, बस ना, मी माझ्या जुन्या मित्रासोबत फोनवरती बोलत होतो. अबोली म्हणते, काका जुन्या मित्रासोबत फोनवरती बोलतोस पण माझ्यासोबत कधी बोललास का? मला मुलीसारखं मानतोस ना रे तू. काका म्हणतो, अबोली अगं मुलीसारखं काय, तू माझ्या मुलीचीच आहेस ग. म्हणजे आता राघू आणि तुला पाहिलं ना की नेहमी मला वाटतं की अशी एखादी मुलगी मला पण हवी होती, असं म्हणत माधव काका आता तोच विषय काढतो ज्या विषयावरती आता पडदा उघडण्यासाठी अबोली आलेली असते. मग अबोली जिद्दीला पेटते, अंकुशला भेटते आणि म्हणते, हे बघा अंकुश सर, काहीही झालं तरी तुम्ही खूप चुकीचं वागताय. त्या मनवाला तिचं हक्काचं घर, तिचे हक्काचे बाबा आणि हक्काचं नाव हे मिळवून देणं तुमचं कर्तव्य आहे. तुमच्या बाबांच्या म्हणण्यामुळे तुम्ही असं वागताय ना, तर तुमचे बाबा चुकीचे आहेत. आता अंकुशचं बाबांवरती इतकं प्रेम किंवा अंधभक्ती असते की अबोलीने बाबांना चुकीचं म्हटल्यावरती अंकुशचा आपोआप हात उगारला जातो. अंकुश पहिल्यांदा आयुष्यामध्ये अबोलीवरती हात उगारतो आणि अबोली हदरते. अंकुश आता रागारागात अबोलीकडे पाहायला लागतो. पहिल्यांदा बाबांसाठी अंकुशने हात उचललेला अबोली बघते, तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. पण या उपर जाऊन सुद्धा अबोली कशा पद्धतीने मनवाला न्याय मिळवून देणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.